महाराष्ट्र विद्यार्थी अध्यक्ष महेंद्र गायकवाड न कब्जा घेतला महेंद्र गायकवाड मंगावळ्याच्या संत भूमीचा सोबत अजूनही काका पवारांचा पट्टा शिवछत्रपती गोविंद पवारांचा बाटा ही कुस्ती झाली आणि ही कुस्ती महेंद्र गायकवाड बरोबर परत व्हावी महेंद्र गायकवाड न वर्षी न केलं होतं आणि धोकेबाज पैलवान आशिष खोटा तेव्हा संपुष्टात महेंद्र गायकवाडचा जगात कोण हा थरत नाही जगातला नंबर दोन चा पैलवान आहे आणि भारतातला नंबर वन वाल पैलवान होण्याची त्या मरगटात ताकद आहे असा महेंद्र बाहुबली आणि आशिष खोटा दक्षिण भारत आणि उत्तर भारत केसरीचा सर्वांनी दिलीप बापू झोत्रे साहेबांनी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिली कुस्ती स्पर्धा मनसे केसरीची कुठे ठेवली तर संत भूमी मंगेळा दिलीप बापूंच्यासाठी सर्वांनी केली अशा दिलीप बापूंच्या विनंतीला मान घेऊन ठाकरे ठाकरे फॅमिलीचा उद्याच पन्नास वर्षाचं नेतृत्व आम्ही जी ठाकरे साहेब इथे आलेले आहेत त्यांचं संदर्भी मध्ये टाळेबरोजी कौतुक करू दिली बापू धोत्रे सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेला तर एखाद्या मोठ्या माणसाच्या सानिध्यात गेल्यानंतर काय होऊ शकत जुनी एक मना परीसाच्या सानिध्यात गेल्यानंतर दोखंडाचं सोनं होता राजसाहेबांच्या जीवनामध्ये त्यांच्या महेंद्र भाऊबोलीने कब्जा घेतला आणि घोटाळ्या ठेवलेला हार्मी साहेब जरा बोला माहित साहेबांना माहीत द्या कुस्तीकड अभिषेकांच्या नजरात समय समयसूचकता करणार ते नेतृत्व खूप कशाची लागली हा महेंद्र भाऊबली एकशे सत्तावीस किलो चा बोजा अशी महाराष्ट्र दिलीप बापू धोत्रे यांच्यासारख्या उमद्या तरुणाच्या जीवनावरती धोबळेसराने काही लेखी दिलेली आहे माझ्याकड साहेब यांचे सुपुत्र आज बजरंगलीच्या नाव घेऊन पांडुरंगाच्या दाबाजी पंतच्या नगरीमध्ये भगवंताला आणि संत धोत्रे ने मनसे नेते हा बोला हा ओके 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 सावलीसारखा जिगर जिगरबाज स्वामिनिष्ठ दिलीप बापू धोत्रे आपला नेता पंढरपुरात येऊन दाबाजीच्या मनातलं ओळखणारा नेता साहेबांच्या नजरेवर काम करणारा नेता आमदार होण्याआधी असा बहुजन चेहरा दिली बापू बहुजनाचा नेता म्हणजे नेते दिलीप बापूत होत्रे पंढरपूर मंडळ विधानसभेचे पाहु आमदार हे कोरोनाचं संकट आलं या कोरोनाच्या संकटामध्ये पंढरपूरला एकशे पंचावन्न बेडच कोविड सेंटर उभा केलं किती सोन्यासारखी माणसं गेली त्या कोविड सेंटर मध्ये दिलीप बापूने एकाही माणसाला दगाफटका हो अशी माणसं वाचली हो

माझे बापू कमी लेखू नका थंड डोक्याने प्रतिस्पर्ध्याचा ऑपरेशन करणारा पैवाना वरचा भाऊ तो जगाला बांध येणारा पैलवाना घ्याची दार देगा देवा तुला वितरण व्हावा

आम्ही जरा बापू धोत्रे यांचं कौतुक आहे केस आहे महाराष्ट्रातले देखण्या कुस्तीचं मैदान माणसे केसरी दोन हजार चोवीस